रायफल पळाला. दोन्ही बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक असं अभिनंदन.
सुटला त्र्याहत्तर सुटला या मैदानातला आणि त्या त्र्याहत्तर मध्ये लढत चालू झाली.
सुटला. आठ गाड्या आणि आठ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक वरती माळशिरसकर, दोन ला अमरापूरकर, तीन ला कुकडवाडकर, चार ला कर्जत, पाच ला तिकडं हिंगणीकर आहे, सहा ला निमसाखरकर. अतिशय सुंदर भालो.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. शाहिदभाई मुलानी सागर हॉटेल नातेपुते यांचा मल्हार पळाला, त्याबद्दल या ठिकाणी मल्हार आणि सरदार पळाला, त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. हा आणि ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना पाचशे रुपयाचं पारितोषिकाला आपलं मनापासून धन्यवाद. संस्कृती तायाप्पा विरकर मसाईवाडी यांच्याकडून देखील या ठिकाणी समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आहे. लखन ड्रायव्हर बुधवलेवाडीकरांना एक हजार रुपयाचं बक्षीस आहे, ते मालकाकडून घ्यायचं आहे. हा.